श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण तेवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. या आठवड्यात सफला एकादशी आणि शनी प्रदोष येत आहे. याचा कोणत्या राशीवर कसा परिणाम होणार आहे हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या या आठवड्यातील समस्या, अडचणी यातून काही ना काही मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. तेवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पिवळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम श्री पतये नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला करिअर आणि व्यवसायाशी संबंधित मोठी संधी मिळण्याचीही शक्यता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुमची रखडलेली कामे शुभचिंतकाच्या मदतीने पूर्ण करू शकाल. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या नशिबाची उत्तम साथ मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही उत्तम यशही मिळवू शकाल. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा अत्यंत फलदायी ठरेल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावरती खुश असतील. त्यांच्या सहकार्याने तुम्हाला एखादे उच्च पद मिळण्याचीही शक्यता आहे. तसेच तुमची प्रतिष्ठाही वाढणार आहे. व्यावसायिकांनी या आठवड्यामध्ये व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नवनवीन गोष्टी अंमलात आणाव्यात, म्हणजे चांगला नफा मिळू शकेल. तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करण्यासही अनुकूल आठवडा आहे. आठवड्याच्या शेवटी अचानक एखाद्या धार्मिक ठिकाणाला तुम्ही जाऊ शकाल. धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी झाल्यामुळे तुम्ही उत्साही असाल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा अनुकूल असणार आहे. या आठवड्यामध्ये नातेसंबंध अधिक घट्ट होतील. तसेच विवाह इच्छुकांचे विवाह होण्याचीही शक्यता आहे. तुमच्या जोडीदारासोबतचे नाते पूर्वीपेक्षा अधिक घट्ट होईल. तसेच तुमच्यातील गैरसमजही दूर होतील. कुटुंबातील व्यक्तींचे तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. या आठवड्यामध्ये हंगामी आजाराचा किरकोळ त्रास जाणवेल, जास्त काळजी करण्याची गरज नाही. विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश मिळविण्यासाठी जास्तीत जास्त संदर्भ पुस्तकांचा अभ्यास करावा.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम परेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा थोडासा दिलासादायक असणार आहे. तुमची खूप दिवसांपासून रखडलेली कामे थोड्याफार प्रमाणात तुम्ही पूर्ण करू शकाल. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी काळजीपूर्वक घ्या, अन्यथा नुकसान होऊ शकते. कोणत्याही कामामध्ये अति उत्साह टाळावा. शांतपणे, संयमाने आपली कामे पूर्ण करण्याकडे लक्ष द्यावे. व्यावसायिकांनी आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नवीन बदल करावेत. तुम्हाला कुटुंबातील व्यक्ती, तुमचे मित्र तसेच नातेवाईक यांचे चांगले सहकार्य मिळेल. या आठवड्यामध्ये गुंतवणुकीच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची मोठी रिस्क घेऊ नका. या आठवड्याच्या मध्यात अचानक तुमच्या खर्चाचे प्रमाण सुद्धा वाढणार आहे. सुख सुविधांच्या बाबतीत तुमचा जास्त खर्च होण्याची शक्यता दिसत आहे, परंतु खर्च करताना आपले बजेट बिघडणार नाही याची काळजी घ्या. आठवड्याच्या शेवटी कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याची काळजी वाटेल. या आठवड्यामध्ये नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या बोलण्यावर आणि वागण्यावर खूप नियंत्रण ठेवावे लागेल. तसेच तुमचा अहंकार बाजूला ठेवून समोरच्या व्यक्तीच्या भावनांचा आदर करावा लागेल, तरच नातेसंबंध अधिक घट्ट होतील. या आठवड्यामध्ये वाहन चालविताना अत्यंत सावधगिरी बाळगा. दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. तसेच हंगामी आजाराचा थोडाफार त्रास जाणवेल. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होऊ शकते, परंतु आपले ध्येय समोर ठेवून अभ्यास केल्यास अपेक्षित यश तुम्हाला मिळवता येईल. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने गुलाबी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम केवलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा चांगला जाणार आहे. तुम्हाला तुमच्या नशिबाची चांगली साथ मिळेल, त्यामुळे तुमच्या रखडलेल्या कामांनाही गती येईल. या आठवड्यात कामाचा तुमच्यावरती जास्त ताण असेल, परंतु कामामध्ये कितीही व्यस्त असलात तरी तुम्हाला तुमच्या आरोग्याची जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. एखादा जुना आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. तसेच हंगामी आजाराचा देखील तुम्हाला त्रास होऊ शकतो. कोणत्याही शारीरिक तक्रारींकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा अनुकूल असणार आहे. तुम्हाला एखादे उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. तसेच अपेक्षित ठिकाणी बदली होण्याचेही योग दिसत आहेत.
एकंदरीतच या आठवड्यात तुमची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. व्यवसाय वाढविण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. जमीन, घर, वाहन खरेदी करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या घरामध्ये आणि घराबाहेर आदर वाढणार आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून थोडेफार चढउतार तुम्हाला जाणवतील. मुलांशी संबंधित एखादी समस्या तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकते. जोडीदारासोबत काही किरकोळ मुद्द्यांवरून वादविवाद होण्याचीही शक्यता आहे. प्रेमसंबंधाच्या बाबतीत तुम्हाला थोडेसे सावधच राहावे लागेल, अन्यथा जोडीदाराच्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे तुमच्यामध्ये गैरसमज निर्माण होतील. त्याचा तुमच्या मानसिकतेवर परिणाम होऊ शकतो. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी देणे खूप गरजेचे आहे. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने लाल व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रूपज्ञाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या बुद्धिकौशल्याने आणि व्यवस्थित नियोजन करून काम केल्यास अपेक्षेपेक्षा चांगले यश मिळवता येईल. तुम्हाला करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात एखादी चांगली संधी मिळण्याचीही शक्यता आहे. वरिष्ठ व्यक्तींचे उत्तम सहकार्य तुम्हाला मिळेल. तसेच एखादी मोठी जबाबदारी तुमच्यावरती सोपवली जाईल. ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागणार आहे. या आठवड्यात तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. इतरांवर कोणत्याही प्रकारे अजिबात अवलंबून राहू नका, अन्यथा तुम्ही अडचणीत येण्याची शक्यता दिसत आहे. आठवड्याच्या मध्यात तुमची आर्थिक स्थिती थोडीशी सुधारेल. या काळामध्ये तुम्हाला व्यवसायातूनही अपेक्षित नफा मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला उत्पन्नाचे विविध मार्ग सापडतील. या आठवड्यामध्ये वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वादविवाद संवादाने एकमेकांशी बोलून मिटविण्याचा प्रयत्न करावा. काही गोष्टींच्या बाबतीत तुम्हाला तडजोड करावी लागणार आहे. या आठवड्यामध्ये नातेसंबंध अधिक घट्ट करण्यासाठी नातेवाईकांच्या भावनांचा आदर करा. कोणाचीही थट्टा करू नका. विनाकारण कोणाचाही अपमान करू नका. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. कामामध्ये कितीही व्यस्त असला तरी जोडीदारासाठी थोडासा वेळ काढा, म्हणजे नातेसंबंध मजबूत होण्यास मदत होईल. या आठवड्यामध्ये तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळेल.
सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रमेयाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये थोडेसे सावधच राहावे. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला नक्की घ्या. या आठवड्यामध्ये अजिबात अतिउत्साह ठेवू नका, अन्यथा तुमची कामे बिघडतील. व्यावसायिकांनी कोणतीही मोठी गुंतवणूक करताना अत्यंत सावधगिरी बाळगावी. तुमची कागदपत्रे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा व्यवसायामध्ये अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागेल. नोकरदार व्यक्तींसाठी हा आठवडा थोडासा प्रतिकूलच असेल. कामाच्या ठिकाणी विरोधक तुम्हाला त्रास देतील, तसेच तुमच्या कामामध्ये अडचणी आणण्याचाही प्रयत्न करतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे आणि आपल्या सहकाऱ्यांचे अपेक्षित सहकार्य, त्यांचा पाठिंबा न मिळाल्यामुळे तुम्हाला थोडेसे अस्वस्थ वाटेल. या आठवड्यामध्ये भावनेच्या भरात कोणताही महत्त्वाचा निर्णय शक्यतो घेऊ नका, अन्यथा पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. जोडीदारासोबत वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या आणि झाले तरी संवादाने ते मतभेद कसे दूर करता येतील त्याचा प्रयत्न करा. जोडीदाराकडून जास्तीच्या अपेक्षा ठेवू नका. या आठवड्यामध्ये तुम्हाला कुटुंबातील व्यक्तींचेही अपेक्षित सहकार्य मिळू शकणार नाही, त्यामुळे तुम्ही थोडेसे उदासच असाल. या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या आरोग्याची जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. तसेच प्रवासामध्ये वाहन चालविताना अत्यंत सावधगिरी बाळगा. आपल्या मौल्यवान वस्तूंचीही जास्त काळजी घ्या. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अवघड विषयांचा जास्तीत जास्त सराव करावा, म्हणजे अपेक्षित यश मिळवता येईल. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा आणि पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अजराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये काळजी घ्यावी लागणार आहे. प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत सावध राहूनच निर्णय घ्यावे लागतील. आपल्या कामामध्ये अजिबात निष्काळजीपणा करू नका आणि आपले काम इतरांवर सोपवू नका. आपले काम अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यामध्ये अचानक तुमच्या खर्चाचे प्रमाण वाढणार आहे, त्यामुळे विचारपूर्वकच खर्च करा. तुम्हाला मुलांच्या आरोग्याची जास्त काळजी वाटेल. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित कोणताही वाद कोर्टापर्यंत जाणार नाही याची काळजी घ्या. तडजोड करूनच काही मुद्दे मिटविण्याचा प्रयत्न करा. भागीदारी व्यवसायामध्ये तुम्हाला खूप सावधगिरीने पुढे जावे लागेल. पैशाच्या बाबतीतही तुम्हाला खूप सावध राहावे लागणार आहे.
नोकरदार व्यक्तींवर कामाचा अतिरिक्त ताण असेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला उधार पैसे घेण्याची वेळ पण येऊ शकते. तुमच्या प्रेमसंबंधामध्ये विश्वास थोडासा कमीच राहील. कोणत्याही मुद्द्यावरून मतभेद होऊ नयेत याची काळजी घ्या, अन्यथा नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. हंगामी आजाराचा त्रास होऊ शकतो. तसेच एखादा जुना आजार पुन्हा उद्भवण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी एकाग्रतेने आपला जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी द्यावा, म्हणजे मनासारखे यश तुम्हाला मिळवता येईल. तुळ राशी. या आठवड्यात तुळ राशीने निळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गुणाधिपाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला एखादी चांगली बातमी समजेल, त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला तुमचे मित्र आणि नातेवाईक यांचे उत्तम सहकार्य मिळणार आहे. लोकांमध्ये तुमचे कौतुक होईल. एखादे उच्च पद मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठाही वाढणार आहे. या आठवड्यामध्ये बेरोजगार व्यक्तींना एखादी चांगली संधी मिळू शकते. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही तुमच्यासाठी हा आठवडा अनुकूल असणार आहे. या आठवड्यामध्ये दुरावलेले नातेसंबंध पुन्हा घट्ट होतील. तुमच्या चांगुलपणामुळे तुमचे विरोधकही तुमच्या बाजूने उभे राहतील. कुटुंबातील व्यक्तींचे तुम्हाला उत्तम सहकार्य मिळणार आहे. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित बऱ्याच काळापासून चालू असलेले वाद संवादाने मिटविण्याचा प्रयत्न कराल. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही हा आठवडा चांगला आहे. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या थोड्याफार किरकोळ तक्रारी जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी समजेल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम श्री गर्भाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अनुकूल असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचे मित्र, नातेवाईक, सहकारी आणि तुमच्या शुभचिंतकांचे चांगले सहकार्य मिळेल. त्यांच्या मदतीने तुम्ही तुमची रखडलेली कामे वेळेवर पूर्ण करू शकाल.
व्यवसायासाठीही हा आठवडा शुभ असणार आहे. बाजारातील तेजीचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. व्यवसायामध्ये नवनवीन योजना आणल्याने तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. व्यवसायासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील आणि हे प्रवास तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. नोकरदार व्यक्तींसाठीही हा आठवडा अनुकूलच आहे. तुम्ही तुमच्या कामाच्या जोरावर, मेहनतीच्या जोरावर वरिष्ठांच्या कौतुकास पात्र व्हाल. विरोधकांचा त्रास या आठवड्यामध्ये जाणवणार नाही. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित कोणताही निर्णय काही गडबडीमध्ये घेऊ नका. या आठवड्यात तुम्हाला कामामध्ये थोड्याफार कौटुंबिक अडचणी येतील, परंतु तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही हा आठवडा अनुकूल आहे. प्रेमाचे विवाहात रूपांतर होऊ शकते. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचा आहार आणि दैनंदिन दिनचर्या याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, म्हणजे पोटदुखीचा त्रास जाणवणार नाही. विद्यार्थ्यांनी गटचर्चा करून अभ्यास केल्यास अपेक्षित यश तुम्हाला मिळू शकते. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा आणि लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निराभासाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मागील आठवड्यापेक्षा थोडासा दिलासादायक असेल. या आठवड्यामध्ये येणाऱ्या अडचणीतून तुम्ही मार्ग काढू शकाल. आपले काम पूर्ण करण्याकडे लक्ष दिल्यास अपेक्षित यश मिळेल. व्यवसायाच्या संदर्भातही हा आठवडा अनुकूलच असणार आहे. व्यवसाय अधिक चांगल्या पद्धतीने चालू राहील. आठवड्याच्या शेवटी व्यवसायामध्ये थोडेफार अडथळे येतील, परंतु तुमच्या हुशारीने तुम्ही त्यावर मात करू शकाल. या आठवड्यामध्ये तुम्हाला चांगला फायदा होण्याचीही शक्यता आहे. नोकरदार व्यक्तींना कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ यांचे अपेक्षित सहकार्य मिळेल. या आठवड्यामध्ये तुमच्या खर्चाचे प्रमाण जास्त असले तरी तुमचे उत्पन्नही चांगले असणार आहे, त्यामुळे जास्त आर्थिक ताण तुमच्यावरती येणार नाही. जमीन, घर, वाहन याच्या बाबतीत अत्यंत सावधगिरीने निर्णय घ्यावेत. रागाच्या भरात, भावनेच्या भरात कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नका. प्रेमसंबंधाच्या बाबतीत तुम्हाला खूप सावधगिरीने पुढे जावे लागेल. आपल्या जोडीदाराशी अत्यंत प्रामाणिकपणे वागणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला हंगामी आजाराचा थोडासा त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच औषधोपचार घ्या. योगासने आणि व्यायाम याकडे लक्ष द्या. विद्यार्थ्यांनी आपले ध्येय समोर ठेवून ठरवलेल्या वेळापत्रकाप्रमाणे अभ्यास करावा. इतर गोष्टींकडे जास्त लक्ष देऊ नये, तरच अपेक्षित यश तुम्हाला मिळू शकते. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने पांढरा आणि केशरी या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चिदानंदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा.
मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचाच असणार आहे. घाई गडबडीमध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी काही अडचणींना सामोरे जावे लागेल. तुमच्यावरती एखादी मोठी जबाबदारी येऊन पडेल आणि ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. या आठवड्यामध्ये तुम्ही कोणतेही काम अर्धवट सोडून दुसरे काम हातात घेऊ नका, अन्यथा एकही काम पूर्ण होऊ शकणार नाही. इतरांवर जास्त अवलंबून न राहता आपली कामे वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कामामध्ये काही गडबड करू नका, अन्यथा तुमच्याकडून कामात चुका होण्याची शक्यता दिसत आहे. करिअर व व्यवसायाच्या बाबतीतही तुम्हाला सावधच राहावे लागेल. थोड्याफार अडचणी येण्याची शक्यता दिसत आहे. या आठवड्यामध्ये कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तसेच तुम्हाला स्वतःच्या आरोग्याचीही काळजी घ्यावी लागणार आहे. शारीरिक तक्रारी जाणवल्यास त्याकडे अजिबात निष्काळजीपणा करू नका किंवा त्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही सावधगिरीनेच पुढे जा. तिसऱ्याच व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे तुमच्या नात्यामध्ये गैरसमज निर्माण होतील. अविवाहित लोकांना एकटेपणामुळे आयुष्याचा थोडासा कंटाळा येईल, परंतु ही परिस्थिती फार काळ टिकत नाही. त्यामध्ये आठवड्याच्या शेवटी सकारात्मक बदल तुम्हाला पाहायला मिळतील. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या रागावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल, तरच नातेसंबंध टिकून राहतील. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अभ्यास करावा, म्हणजे मनासारखे यश तुम्हाला मिळवता येईल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने जांभळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम स्वपराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. या आठवड्यामध्ये तुमची नियोजित कामे वेळेवर तुम्ही पूर्ण करू शकाल. करिअर आणि व्यवसायासाठी हा आठवडा अनुकूल आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला व्यवसायातून अपेक्षित नफा मिळू शकतो. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नवीन योजना तुम्ही अंमलात आणाव्यात. जमीन, घर, वाहन खरेदी करू शकाल. तसेच सुखसोयीच्या वस्तूंसाठीही खर्च होईल. या आठवड्याच्या शेवटी अनपेक्षितपणे एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला नफा मिळू शकतो. एखाद्या योजनेत किंवा बाजारामध्ये अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळतील. भागीदारी व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींनी पैशाच्या बाबतीत खूप सावधगिरीने निर्णय घ्यावेत. नोकरदार लोकांना वरिष्ठांचे चांगले सहकार्य मिळेल, त्यामुळे कामाच्या ठिकाणी तुमचा नावलौकिक वाढेल. आपली नियोजित कामे अधिक चांगल्या पद्धतीने तुम्ही पूर्ण करू शकाल.
जमीन, घर, वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी हा आठवडा अनुकूल आहे. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील, तसेच कुटुंबातील व्यक्तींसोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्यांनी आपला जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी देणे खूप गरजेचे आहे. या आठवड्यामध्ये हंगामी आजाराचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पिवळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अमोघाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा खूप अनुकूल असणार आहे. तुम्ही एखादा नवीन व्यवसाय या आठवड्यामध्ये सुरू करू शकाल. नोकरदार व्यक्तींनाही त्यांच्या मेहनतीचे चांगले फळ मिळणार आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचे कौतुक करतील, त्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. तसेच एखादी महत्त्वाची जबाबदारीही तुमच्यावरती सोपवली जाईल. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील आणि हे प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. व्यावसायिकांना व्यवसायातून चांगला नफा मिळण्याचीही शक्यता आहे. बेरोजगार लोकांना एखादी नोकरीची चांगली संधी मिळेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा अनुकूलच असणार आहे. या आठवड्यात कुटुंबातील व्यक्तींचे आणि मित्रांचे चांगले सहकार्य मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येक काम अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकाल. मुलांच्या बाबतीतील चिंता दूर झाल्याने तुम्हाला दिलासा मिळेल. या आठवड्यामध्ये तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. कुटुंबामध्ये एखाद्या नवीन पाहुण्याचे आगमन झाल्याने घरामध्ये आनंददायी वातावरण असेल. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही हा आठवडा चांगला जाईल. जोडीदारासोबत तुमचे विचार जुळतील, त्यामुळे तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला सांधेदुखीचा आणि पोटदुखीचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तसेच वाहन चालविताना अत्यंत सावधगिरी बाळगा. आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. विद्यार्थ्यांनी मित्रांसोबत गटचर्चा करून अभ्यास केल्यास अवघड विषय सहज समजेल आणि परीक्षेमध्ये अपेक्षित यश तुम्हाला मिळवता येईल. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक यांना आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.